सातारा जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा. सातारा येथे साकारणार भव्य सिंचन भवन. 84 कोटी रुपयांच्या निधीच्या मंजुरीने जलसंपदा विभागाची विकासाची नवी दिशा. नामदार महेश शिंदे यांच्या प्रयत्नांना यश. पश्चिम महाराष्ट्रातील सिंचनाच्या समस्यांचे कायमस्वरूपी समाधान करण्यासाठी आणि दुष्काळी भागातील शेतकऱ्यांच्या बांधावर प्रत्यक्ष पाणी पोहोचवण्याच्या निर्धाराला बळ देण्यासाठी महायुती सरकारने सातारच्या कृष्णनगरमध्ये भव्य आणि दिव्य सिंचन भवन उभारण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मंगळवारी सकाळी 10 वाजता मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या जलसंपदा विभागाच्या नियामक मंडळाच्या महत्त्वपूर्ण बैठकीत या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. महायुती सरकारच्या या निर्णयाचे मूळ कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या संकल्पनेत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सिंचनाच्या अपुऱ्या सुविधा मिळत असल्याच्या पार्श्वभूमीवर नामदार शिंदे यांनी सातारा येथील कृष्णानगर परिसरात एक केंद्रीकृत सिंचन भवन उभारण्याचा प्रस्ताव तयार केला होता. त्यांच्या या संकल्पनेला महायुती सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिला आणि 84 कोटी रुपयांच्या निधीची मंजुरी देत या प्रकल्पाची वाट मोकळी करून दिली आहे. सातारच्या कृष्णानगर येथे पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्ग तसेच सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गाच्या चौकाच्या ठिकाणी नव्याने उभारण्यात येणारे सिंचन भवन पश्चिम महाराष्ट्रातील सिंचनाच्या व्यवस्थापनाचे प्रमुख केंद्र असेल. या भवनातून सर्व सिंचन प्रकल्पांचे एकाच छताखाली नियोजन, देखरेख व नियंत्रण केले जाणार आहे. त्यामुळे सिंचनाच्या प्रलंबित कामांचा वेगाने निपटारा होईल आणि शेतकऱ्यांना अधिक जलसंपन्नता मिळणार आहे. साताऱ्यातील हे सिंचन भवन आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारावर उभारले जाणार असून या माध्यमातून जलसंपदा विभागाच्या कामात सुसूत्रता येईल. सातारा जिल्ह्यात सर्वाधिक धरण प्रकल्प आणि सर्वाधिक विस्थापित प्रकल्पग्रस्त असल्याने सर्वांचे प्रश्न हे सातारा जिल्ह्यातून उपस्थित होत होते. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे जिल्ह्याच्या सिंचनाचे विषय होते. महाराष्ट्राच्या सीमेवरील तालुक्यामधून अभियंत्यांना कार्यालयीन कामकाजासाठी अथवा महत्त्वपूर्ण कामांसाठी सातत्याने प्रवास करावा लागत होता. त्यामध्ये वेळेचा अपव्यय होत होता. ही बाब लक्षात घेऊन सातारा येथे मध्यवर्ती ठिकाण कृष्णानगरमध्ये नवीन सिंचन उभारण्याचा मनोदय नामदार महेश शिंदे यांनी व्यक्त केला होता. मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी सातारा जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रातील दुष्काळ मुक्तीसाठी या प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांनी या प्रकल्पाचे काम मार्गी लागावे यासाठी प्रयत्न केले. सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या या बैठकीत उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी जलसंपदा विभागाचे कामकाज जलद गतीने करण्याची गरज व्यक्त केली. त्यांनी पश्चिम महाराष्ट्रातील सिंचनाच्या समस्यांवर अधिकाधिक लक्ष देऊन त्या मार्गी लावण्यासाठी या सिंचन भवन प्रकल्पाचे काम तातडीने सुरू करण्याचे निर्देश दिले. याशिवाय पश्चिम महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त भागात पाणीपुरवठा अधिक प्रभावी कसा करता येईल यावरही विस्तृत चर्चा झाली. नामदार महेश शिंदे यांनी कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या कामकाजाचा आढावा घेतला.